नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनल रतन साम्राज्यवरती. आज आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत सोलोमन कीटकनाशकाबद्दल पूर्ण माहिती, त्याचप्रमाणे उपयोग, फायदे, वापरण्याची पद्धत आणि इतर महत्त्वाच्या बाबी. म्हणजेच रासायनिक घटक कोणता, त्याचा उपयोग काय आहे, कोणत्या पिकासाठी वापरावे आणि कोणत्या किडीसाठी नियंत्रण करतं, रासायनिक घटक कोणता आहे, किती किंमत आहे आणि किती प्रमाणात वापरावं, अशी सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. शेतकरी मित्रांनो, सोलोमन कीटकनाशक तयार करणारी जी कंपनी आहे तिचं नाव आहे बायर क्रॉप सायन्स. आता आपण जाणून घेऊया याच्यातील घटक कोणते आहे ते. यामध्ये बीटा सायलोथ्रिन आठ पॉईंट एकोणपन्नास टक्के, इमिडाक्लोरोपिड एकोणावीस पॉईंट एक्क्याऐंशी टक्के ओडी फॉर्म्युलेशनमध्ये बघायला मिळते. ओडी म्हणजेच ऑइल डिस्पर्शन असलेला कीटकनाशक आहे. बायर कंपनीच्या सोलोमन पीक कीटकनाशकाची कार्यप्रणाली बघितली तर सिस्टमॅटिक म्हणजे पिकाच्या आतून हे औषध शोषण केले जाते आणि त्यानंतर कीटकांना नष्ट करण्याचे कार्य करते. तसेच कॉन्टॅक्ट म्हणजेच पिकांच्या पृष्ठभागावर म्हणजेच जसं की ज्या प्रकारे त्याच्या संपर्कात येतील त्या पद्धतीने कीटक नष्ट होतात. या कीटकनाशकाचे म्हणजेच बीटा सायलोथ्रिन व इमिडाक्लोरोपिड नेमका काय कार्य करते हे जाणून घेऊया. बीटा सायलोथ्रिन हे फळ पोखरणारी अळी, हिरवी अळी, बोंड अळी, तंबाखू अळी, पाने खाणारी अळी, इतर अळ्यांना कंट्रोल करण्याचे कार्य करते. इमिडाक्लोरोपिड हे थ्रिप्स, पांढरी माशी, मावा, तुडतुडा, हिरवे मच्छर, ढेकूण इतर रस शोषणाऱ्या किडीसाठी कार्य करते. यामध्ये दोन घटक असल्याने हे कीटकनाशक सर्व प्रकारच्या अळ्या व रस शोषण किडींना कंट्रोल करण्याचे कार्य करते. शेतकरी मित्रांनो, आता आपण याचा उपयोग आणि आपल्या शेतातील कोणत्या पिकावर वापरावे ते बघू. तूर, फ्लावर, सोयाबीन, वांगी, मूग, ऊस, टमाटर, संत्रा, मिरची पिकांवर या कीटकनाशकाचा चांगल्या प्रकारे रिझल्ट आपल्याला बघायला मिळतो. तर शेतकरी मित्रांनो, बघू कीटकनाशकाचा डोस किती आहे. आठ एम एल प्रति पंप पंधरा लिटर पाण्यासाठी, शंभर एम एल प्रति एक एकरासाठी दोनशे लिटर पाण्यात मिसळून वापरावे. तर शेतकरी मित्रांनो, आता याची किमतीचा विचार केला तर एक लिटर दोन हजार ते बावीसशे रुपयेपर्यंत बघायला मिळते. शेतकरी मित्रांनो, फवारणी करण्याचा वेळ सकाळी लवकर किंवा सायंकाळी केल्यावर आपल्याला चांगल्या प्रकारे रिपोर्ट बघायला मिळतात.
तर शेतकरी मित्रांनो, आपण आज बायर कंपनीचा सोलोमन इन्सेक्टिसाईडबद्दल माहिती जाणून घेतली. माहिती आवडल्यास RATAN SAMRAJYA यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तसेच तुम्हाला पोलीस कीटकनाशकाबद्दल माहिती जाणून घ्यायची असेल तर डाव्या साईडच्या व्हिडिओला क्लिक करा आणि फॉलो गोल्डबद्दल माहिती हवी असेल तर उजव्या साईडच्या व्हिडिओला क्लिक करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. धन्यवाद.